खडकारोड काँक्रिटीकरणाचे बिल टेंडरनुसार की कामानुसार? खडकारोड काँक्रिटीकरण नवीन तकनिकीनुसार PWचे अधिकारी यांनी दर्शवले होते. संपूर्ण शहरभरातील रस्ते खणून केले जात आहे, परंतु खडका रोडलाच नवीन तकनिकीनुसार का? तेही रस्ता न खणता काँक्रिटीकरण करण्यात येत आहे, असा दुजाभाव का व परिसरातील नागरिकांना त्रास व्हावे यासाठीचा हा षडयंत्र तर नाहीत ना, असा सवालही रहिवाशांकडून प्रश्न उघडपणे उपस्थित केले जात आहे. तसेच या रस्त्याची उंचीत वाढ दिसून येत असून त्याला जोडलेले गल्लीबोळांची पातळी खोल होणार व त्यातून आयुष्यभर पावसाळ्यात घरात सांडपाणी शिरण्याची दाट शक्यताही रहिवाशांकडून भीती व्यक्त केली जात आहे. गल्लीबोळातील रस्ते मुख्य रस्त्याच्या उंचीप्रमाणे काम केले गेले तर घर खाली जाण्याचीही भीती निर्माण होत असून रस्त्याची उंचीत वाढ होईल, परंतु घरे खोलवर आणखी जाणार. काहीही केले तर परिसरातील नागरिकांना त्रास होणारच असल्याचे बोलले जात आहे. रहिवाशांना त्रासाच्या भोवऱ्यात टाकणारा मुख्य सूत्रधार कोण? झारीचा शकुनी मामा कोण? आमदार, मक्तेदार की अधिकारी, असे एक नाही अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. हे सोडा, पण ज्याप्रमाणे काँक्रिटीकरण झाले आहे व होत आहे, मक्तेदाराचा बिल टेंडरप्रमाणे की कामाप्रमाणे निघणार, असेही उघडपणे चर्चांना उधाण आले आहे.